काय बाई, आता काय बोलावं इले बा? आ बोलाले, आ रात्रीचा वेळ असून एवढ्या मोठ्या पोळ्या शिल्लक, भाजी शिल्लक. बरं भाजी ठीक आहे, पण पोळ्या? आ आणि आज दुपारून बाई एकही पोळी खायला नव्हती त्या पोरीले आणि स्वतःही नाही. आ मागून एवढ्या मोठ्या पोळ्या टाका लागल्या ना. आता पा केवढ्या मोठ्या चवडच्या चवडच आहे पोळीची. एवढ्याला पोळी रात्री टाकून ठेवत असते का? बिनफालतूचं रात्री कोण झोपेतून उठू उठू खाते काय? जेवण करते झोपेतून उठू उठू लोक? झोपेतून उठू उठू लोकायले जेवायला लावते का काय तर घरच्या ही पोरगी? आ सून काय हो बापा, कोणते पाप केले होते मी ना मागच्या जन्मी आणि कोणते नाही हो बापा, मला अशी सून भेटली. इकडून म्हणा ते इकडून तसं आणि तिकडून म्हणा तर तिकडून तसं. आ कमी करते, मार कमी करते का खूपच कमी करते, अशी करते का लोकायले जेवायला भेटत नाही घरच्या. आ आणि जास्त करते, अशी जास्त करते का खूपच. आता रात्रीचा वेळ आहे बाई, कोण खाते आता रात्रीचा? थोडं थोडं असलं तरी एवढ्या मोठ्या पोळ्या टाकून ठेवल्या हिनं. आ उघडं वागडं करून ठेवून दिलं, आणि नाही त्याच्यावर झाकूनही ठेवलं, नाही काही ठेवलं. असंच राहते का? लयच घाई आहे बाई या बाईले. आ घाई राहिले कायचीच एवढी घाई राहते आणि कायचीच नाही तर. ताट माट तर आम्हीच उचलतो जेवण झाल्यावर सर्व नेऊन घेऊन इकडं आणून ठेवाले. हा फक्त खाते, उठते, पाणी आणते, आणून ठेवते, बस झालं. राणे, ए राणे, राणे, झोपली असं आता? आ 9 तर वाजले फक्त, झोपली असं ना, घुसतेस ना रूम मध्ये घुसाले.
काय झालं बाई हो? काऊन बोंबलून राहिली? काय झालं?
काय कोण तुला पाठवलं का? तिला कोण नाही बोलावलं? बोला बरं तिले, बोला, बोला इकडे, बोला बाहेर, बोला बरं तिले. झोपली का एवढ्या लवकर? अरे अन्नाचा सत्यानाश होऊन राहिला, अन्नाचा सत्यानाश आले. आ एवढ्या मोठ्या पोळ्या शिड शिड कोण खाईन बाई? बोला रे तिले.
काय झालं सांगशील आई? काय झालं बा? काय झालं?
आता झोपतो म्हटलं तर काय आवाज दिला येईना. काय झालं जे काय म्हणून राहिले आई? आ? एवढ्या पोळ्या टाकत असते काय? गावातल्या लोकांना बोलून राहिली का काय जेवाले? मार पोळ्या टाकून ठेवल्या एवढ्या मोठ्या. आ? तुम्हीच तर म्हणले ना जे मग आणि एक दोन माणसं जास्त जेवले पाहिजे म्हणे, असा स्वयंपाक पाहिजे म्हणे. आणि आता तुम्हीच म्हणता, आता बरोबर तर टाकल्या मी ना हो, तो चार पाच पोळ्या उरलेल्या आहे, मग जेवते ना त्याच्यात दोन माणसं, रात्री कोणी आलं गेलं तर. आणि एवढ्या रात्री कोणते पाहुणे येऊन राहिले? तू सांगून येऊन राहिले का पाहुणे? का फोन केले ते पाहुणे ना तुले? हा, का त्या मायच्या घरचे येऊन राहिले का मामाच्या घरचे येऊन राहिले? मग आणि कमी गेलं, कालही कमी गेलं म्हणून आता मी जास्त टाकले. जेवाच्या वेळेस कमी नाही पडलं पाहिजे बा, कमी पडाले. आता मग त्याच्यात माई काही गलती झाली, असं काय केलं? अहो, रात्रीचा वेळ आहे ना हा, रात्रीचा वेळ, रात्रीच्या वेळेस एवढा स्वयंपाक करायला लागते का? हा, एवढा स्वयंपाक करायला एवढे नाही आहे समजत का हो तुले बा? हा, समजाले काय बोला बाई या बाईले बा, बोलाले एका लेकराची माय होशी ना आता, माय वाले, आणि अजूनही तुले काही समजत नाही. एवढा मोठा स्वयंपाक करून ठेवला, कोण खाईन बा त्या पोळ्या उद्या सकाळी? आ झालं बाई, एक एक पोळी जास्त कोणी खाते? एवढ्या मोठ्या पोळ्या, आठ पोळ्या उरल्या त्यावाल्या.
अरे काय हो तू उली उली गोष्टीसाठी, उली उली गोष्टीसाठी बोलत राहतो हो बिनकामाची. हा, पोळ्या उरल्या, पोळ्या उरल्या, पोळ्या उरल्या, उरल्या तर उरू दे, देतो माझ्या डब्यावर उद्या. देतो, मला देऊन देतो डब्यावर दोन तीन पोळ्या.
अबो, उराची गोष्ट नाही. आणि तुला चार चौघात बसा लागते, तुला चांगलं तरी वाटन का आम्हाला देऊ शिया? आ कामाला जा लागते तुले, काम करा लागते, आणि चार चौघात तुले अशा शिया पोळ्या देऊ आम्ही? आ लोक नाही का आमच्या तोंडावर थुकन रे, थुकाले. आ घरचं गोष्ट वेगळी आहे, चार चौघात बसण्याची गोष्ट वेगळी आहे. उराची गोष्ट नाही आहे. आ पण वेळ पाहून करा लागते ना, दुपारची वेळ असली तर कोणी खाते.
उरल्या तरी पोळ्या आ संध्याकाळी कामी येते. आता हे एवढ्या मोठ्या पोळ्या आ सकाळी कोण खाईन रे एवढ्या मोठ्या पोळ्या? तूही जातं, बाबाही जाते, बाबा झाले कोण राहते? एवढ्या मोठ्या पोळ्या कोण खाणार आहे? आ इले इले बी ह्यावाले याच्यामध्ये आता तिचं गरोदरपणामध्ये एकदम शिळे खाणं चांगलं आहे का? आणि माझ्याकडून बाबू मायवाली हे आहे का, वय आहे का, आता पचते का मले? आ एवढं शिळ खात बसा. कधी समजन इले सांग बरं, कधी समजन? हिचं लक्षच नाही आहे मेन म्हणजे घरात. आता का नाही इले 2 वर्ष होऊन राहिले आपल्या घरी, 2 वर्ष होऊन राहिले का नाही, तरी लक्षच नाही हिचं घरातच लक्ष नाही. कोणत्या याच्यात लक्ष राहते, काय राहते? भाजीत मीठ टाकत, पोह्या मार करून ठेवत, नाही तर मग काहीच नाही करून ठेवत. आज दुपारून एक पोळी नव्हती ठेवले संध्याला खाले, आणि आता काय संध्याकाळी एवढ्या मोठ्या पोळ्या करून ठेवल्या, संध्याकाळी एवढ्या मोठ्या पोळ्या करून ठेवाले.
तुम्हाला तर म्हटलं होतं जी मला काढून देत जा बा म्हणून. आ काढून द्यायचं म्हटलं तुम्हाला, मले नाही समजत तर तुम्ही काढून देत जा तुमच्या अंदाजानं कणिक.
पर्यंत काढून देत जाऊ तुले? तुले कधी समजत घरचं दारचं कधी समजत? सून होय ना तू, सून राहिले. आ तुला एवढे नाही समजत किती जणाचा स्वयंपाक बनवायचा, केवढा बनवायचा, काय बनवायचा, हे नाही समजत तुले? समजाले आई भाजी काय करू आ? अशी मी नसल्यावर मग काय करशील? आ एखादी मला कुठे जायचं काम पडलं, काही पडलं तर मग कोणाला काढून मागशील? नवऱ्याले?
देत जा ना काढून थोडस, दे म्हणते ते तर देत जा थोडस अंदाजा अंदाजानं, मग तिले लक्षात येऊन जाईन. चार पाच वेळेस काढून तर दे तिले, मग लक्षात येऊन जाईन. आई तू काय हो आई हो तू.
आय बाबू तू बी बायकोकडूनच भाग घेता. अरे कधी तर घेत जा मायकडून बिचाऱ्या. आ कधी तर घेत जा मायकडून भाग, का बायकोकडूनच घेता बाबू? तिला अंगावर घेऊन झोपायला लावत जा बाबू उद्यापासून. आ येतच नको जात जा म्हणा, फक्त खायला येत जा म्हणा बाहेर.
काय झालं हो सविते? कायची भांगड कथा लावली तुला? आ नुसती बो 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 बो, रस्त्यापर्यंत आवाज येऊन राहिला तिकडं. फिरायला गेलो मी तर रस्त्यापर्यंत आवाज आली. एवढं बोंबला लागते, काय झालं एवढ्या रात्री आता?
काय नाही, काय झालं, काय झालं तुम्हाला सांगू नाही काय फायदा. हे पोळ्या पा, पोळ्या किती मोठ्या करून ठेवल्या पोळ्या, एवढ्या मोठ्या.
या बहीण माय बिन तर पोयाच करून ठेवल्या ना. मी म्हटलं घरात पाणी घुसलं का काय, का नदीले पूर आला का काय, का मारवाई येऊन चालली अशासारखी बोंबलून राहिली आ.
म्हणून तर म्हणलं आई गोष्ट कोणी घेते का घ्याले? तुमचं घर असंच जर चालवलं असतं मी एवढ्याले पोळ्या वाया घालून दिल्या असते, आतापर्यंत इथपर्यंत नाही आलो असतं. इथपर्यंत या आले पोळ्या असतो होय, काय झालं? आम्हा एवढंच म्हटलं नाही असं कधीच तुम्ही पोळ्या असतो होय मा म्हणून.
काय करतो मग आता? फाशी दे मग त्या सुनील, दे दे फाशी दे, फाशी दे, दे फाशी दे सुनील. मग जाऊन सांगायचं, काही सांगायचं का आता गेल्या तर केल्या का, उद्यापासून कमी करायचं आ, असं समजावून सांगायचं. बो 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 बो.
उद्या सकाळीच ना ह्या पोळ्या तुम्हालाच देणार आहे मी. आ 2-3 दिवस तुम्हाला शिळा खाली बसला ना तेव्हा शब्द निघते का ते माहीतच पडते तुमच्या तोंडातून. थांबा, उद्या देतो मी तुम्हाला पोळ्या, ह्याच वाल्या पोळ्या उद्या करायलाच लावत नाही दुसऱ्या, ह्याच खा सगळे जण.
देजो आई, देजो देजो, तसाही उद्या रविवार आहे, देजो मी खाईन. बहीण माय बिन तर रे वाघीनच आहे रे, वाघीनच आहे.
कोण पेटवला व इस्त? अहो मीनच पेटवला बिचारे. घरात अशी थंडी लागून राहिली होती का खूपच, ते स्वेटर घातलं ना मोठं खाजव खाजव करते बा, मग काढूनच टाकलं तिकडं, दिलं फेकून पलंगावर. चल म्हटलं इस्तो पेटव. रावल्याले म्हटलं काड्या घेऊन ये रे म्हटलं थोड्याशा, आणल्या बाई त्यानं आणि पेटवला इथं. बरं झालं व अंत पेटवला तर, खरंच लय थंडी लागू राहिली होती व. आता पाय इथं मस्त गरम गरम लागते. जेवली का व अंते? काय झालं अशी काऊन म्हणून राहिली मला जेवली का म्हणून? काऊन त्या घरी काय पाहुणचार होता मला? आ आणि सांगितलं नाही मग मला पाहुणचार आहे म्हणून. काय लय जेवली असती भाकर न सोल्याची भाजी, मस्त आली असती न त्या घरी. काय बनवलं होतं व? <laughs> अंती मा अंतीच आहे हो बाई. <laughs> सारखी सुधी बोलत नाही गंगी सोबत. चांगलं विचारलं बापा तुले, आ जेवली का म्हणून. आता तू म्हणतो माझ्या घरी पाहुणचार, काय करू तुले पाहुणचार सांग? पुरणाची पोळी करू, येता जेवाले? बस निस्ती मनाचंच काम करत जा. येता येता कधी बोलवत तर नाही बोलवाले. उघड तोंड्या वानाची, सारखी सुधी बोलतच नाही. तू काय माई इन होय का हो? तुले बोलू पाहुणचार कर आली. कायले विचारून राहिली बिनकामाची? बस ना चुपचाप, शकून घे ना चांगली, शकून घ्या आले. <laughs> काय हो आणता तू? अहो विचारलं तर हो म्हणून द्यायचं. जेवली तर भाकरी बनवल्या होत्या का हो तुनं? तिच्या ढुंगणाले लिचुंटच घेतला ना जी मी ना, कशी सारखी बोलन ते माझ्यासोबत. अरे सारखी विचारलं तर उलटीच बोलते माझ्यासोबत, कधी पाहिलं का? आता विचारतच कायले, आता इथे येऊन बसली तर जेवण खाऊन करूनच येऊन बसली असन ना. आ ते निर्मलाबाईच्या घरून भाकर आणली मीनं. माय मीनं घरी नाही बनवली, निर्मलाबाईच्या घरून आणली तर जेवली माय. आवडते मला सोल्याच्या डाळीसोबत भाकर, तर जेवली. आता इथं जेवण केल्यावरच येईन ना, बिना जेवण केल्याने येणार आहे का इथं? इस्तो मीनं पेटवला, सारस मीनं पेटवला, तिले माहित आहे असून जेवली का वा? मग सांग ना तशी सारखी जेवली बा म्हणून, तिरके कायले फिरत? काय हो माय तुम्ही इस्त्यात एवढे बसत नाही हो माय धडाच्या, बस ना हो बापा थोडस शकू दे ना चांगल्या. आली का हो त्या बहिणीची सून व रोशनी? आ मग आणि झाडझूड करत होती माय कमरेवर हात ठेवू ठेवू. निर्मलाबाई लय दया ये हो मले तिची बिचारीची. आ दया आले, किती झाडझूड नाही ते काम बापा बापा व. आ तिले सांग ना थोडीशी समजावून, त्या रोशनीले चंदाले बी दे ना म्हणा आता पाठवून. आ तू जा ना सांगाले, तुई मैत्रीण होय ना हो ते चंदा, सांग ना जा ना. ते आणि तिचं तर मस्त पटते, जाऊ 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 बसतं तिच्या घरी. जा ना मग सांग ना दोन गोष्टी समजावून तिले, दे ना म्हणा पाठवून पोरीले. आ एवढुल्या एवढुल्या गोष्टीले घरी बसाले परवडते का ना पोरगी? दे ना म्हणा, होतच राहते म्हणा आता ननद असल्यावर, होत नाही तर काय? आ मारलं टमक तिनं मंदातच मारलं. तू माझ्यासोबत कोण खार खातो व? आणि ते आ तुले कोणी दुसरं भेटतच नाही का? राहू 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 मायावर येतं राहू राहू, आणि मग चांगली काढली म्हणजे मग यान मग त्या अंगात देवी. हा मग तो त्याकडून सहन होत नाही, दुसऱ्याची मजाक करायला पाहिजे तिले. <laughs> आता कशी जमली इले. अहो मग मजाक नाही करू राहिली मी गंगे, अहो खरोखर म्हणून राहिली. जाय बा सांगाले, तुही मैत्रीण होय का नाही ते चंदा, त्या मतानं ऐकन. आता आमच्या मतानं तर ऐकत नाही बाई. वावरात लय वेळा समजावून सांगितलं तिले, तू येतो तुले तर माहित आहे हो जेवणाच्या वेळेस मी किती म्हणलं तिले. आ पण आता नाही ऐकत तर काय, म्हणून म्हटलं तू या एखादी मतानं ऐकन गिकन बा, एकदम जवळच्या पक्क्या मैत्रिणा होय का नाही तुम्ही? मग भांडताय बी आणि एकमेकाच्या उरावर जाऊन बसताय मग. आ मार मारेपर्यंत पडेपर्यंत मारताय एकमेकीले, तरी पण एकमेकीसोबत बोलताय बी. म्हणून म्हणलं बा तू सांग बा, आमच्या मतानं नाही ऐकत, आता तू सांगून पाय, एखादी ऐकन तर ऐकन.
चल ना समजावून सांगाले, चल माझ्यासोबत चल, सांगतो तिले समजावून. तू बी सांग ना, मी बी सांगतो. मी काय येऊ? मी नाही येत, मला काही गरज नाही समजावून सांगायची. तिची पोरगी होय, पाहत बसन ते. मले कायले म्हणून राहिली इथं? म्हणाले स्वतःचा जात नाही सांगाले आणि मले सांगू राहिली. मैत्रीण होय तर काय झालं मग? आ, तिच्या घरचं ते पाहत बसन, माझ्या घरचं मी पाहत बसीन. आता मग भादर तोंडे इथं लाबडतं कायले मग? मले दया येते बाई, न असं येते बाई, न तसं न येते बाई म्हणून. आ, आम्हाला काही दया येतच नसन तिची वाली. आता करते तर मग आता काय करतं होते तर. आ, नाही ऐकत ते त्याच्या घरचं पाहत बसन, काय आहे काय नाही. तुले काय एवढे चांबार चौकशा पाहिजे ना मग? कोण बाई वा, आज काय हिच्यावाल्या आणि तिच्या अंगात काही लावडीन गिवडीन घुसली काय वा? येता येता एखादी झपाटलं का भूतानं गीतानं तुले? आ, आली तेव्हापासून त्या गंगाच्याच मांग लागून राहिली. तिनं चांगलं म्हटलं का तू उलटीच बोलतं, तिनं चांगलं म्हटलं का उलटीच बोलतं. काऊन करू राहिली हो अशी वा अंता? काय झालं हो बाप्पा, घरी भांडण गिंडण झालं का अनिल सोबत? सारा राग तिच्यावरच काढून राहिली आता. <laughs> नाही जी <laughs> कौसुबाई, तसं गिसं नाही होय. <laughs> आजी ही उलटी बोलते ना जी, मग काय करू मग मी आता? हे वाली दया येते म्हणते. हा, सांगा आता कोणाला दया नाही येत त्या निर्मलाबाईची? एक तर तिच्या कमरीहून होत नाही मग, आणि म्हणे ते कंबरलाही दुखून राहिली हो म्हणे, सारखे सारखे कामं करून आणता. आता सर्व्याला दिसते माय, पण ते चंदा होय, ते ऐकते का ऐकाले? तिला काय आपल्या घरचा कारभार होय का तो? तिचा मामा आहे, तिचा बाप आहे. हा, आपण सांगू बाई समजावून, पण शेवटी ऐकणं नाही ऐकणं तिच्यासाठी आहे ना. मग हे वाली अशी बोलते ना, म्हणून मी तिला असं उलटी बोलली. यान यान नाही तर काय जायन कुठं होती पोरगी? इथंच येणे आहे नवऱ्याच्या घरी. मायच्या घरी कितीक दिवस राहत असते हो कोणती पोरगी? जी कौसुबाई, यान यान नाही तर काय. आता ते चंदा काय जिंदगीभर पोसणार आहे पोरीले? येणच ना, पण एवढूशा गोष्टीचा मार एवढा मोठं केलं आणि जाऊन बसली मायच्या घरी, बरोबर आहे का? निर्मलाबाईचे कमी हाल होऊन राहिले का आता? आ, हो ते आहे बाई, हो बरोबर आहे.
अंजनी बाई, अय अंजनी बाई, अंजनी बाई वय कुठं घुसल्या हो बाई ह्या वाल्या? बाहेरही नाही येऊन राहिल्या. अंजनी बाई, अमाय शकुनी बाई आल्या का हो तुम्ही? अहो पा, मी सांगाचीच बोलून गेली हो. मी आज वावरात येत नाही हो बापा, माय अंग पाय असं आकडून गेलं व शकुनी बाई, मी येत नाही व आता. काय झालं जी अंजनी बाई? काहून तब्येत बरोबर नाही? काल तर म्हणायची तुम्ही आपण सकाळी सुधी जाऊ म्हणून, आणि आज रातच्या रातून काय झालं तुम्हाला एकदम असं? का वावरात नाही येऊन राहिले? काय झालं गेलं का? तब्येत बरोबर नाही? लय चांगल्या तर दिसून राहिले बाप्पा. नाही नाही, अंग पाय अकललं ना व म्हणून जातो म्हणलं दवाखान्यात. अहो सांगतच होती माय, मी येतच होती सांगाले, पण नाही, आज लवकर निघाले हो बाया. आता तुम्हीच म्हणे बाई काल लवकर जाऊ लवकर जाऊ ना, आता तुम्हीच नाही येऊन राहिल्या. आ, पहिले सांगावं नाही का हो? मग रात्री सांगायला पाहिजे होतं ना येत नाही म्हणून. आ, जाऊ दे ना माय शकुनी बाई, कापसाचंच आहे, एवढं का आहे? आली नाही आली मनाचाच आहे, एवढं कायले तुम्ही टेन्शन घेता? टेन्शन घ्या आले. येईन उद्या, येईन उद्या, आज नाही येत मी, आज मला थोडंसं कामही आहे जी घरी. आ, म्हणून होय. सांगून द्या बाकीच्या बायाले, उद्या येतो मी, आज नाही येत. आज मला का नाही लय हे आहे, काम आहे. बरं बाप्पा, जातो मग मी. बाया थांबल्या आहे तर आली तुम्हाला बोलवाले. कापसाच्या घाती एकही दिवस घरी नाही राहत बाई हे बाई, आणि अचानकच घरी राहून राहिल्या आणि चेहरा काहून असा उतरल्यावानी दिसून राहिला. काय झालं काय नाही यायचं तर? आ दोघा नवरा बायकोचं भांडण गिंडण झालं का? नाही नाही, भांडण झालं तर नाही त्या एवढ्या हे करत. येते ना भांडण झाल्यावर हे. आणि वावरात गोष्ट सांगते मग हसू हसू नवऱ्याची. काय झालं असं गड्या, टेन्शनमध्येच दिसून राहिल्या. पोरगं येन बाई मायवालं आणि मायाच घरी नाही दिसत त्याले. एक तर कोणत्या टेन्शनमध्ये आहे ते आणि कोणत्या नाही सांगितलंही नाही फोनवर बरोबर आणि काही नाही. आ एक तर माय मन नाही लागणार वावरात आणि काय करू आता. येनच ते पोरगं 1-1.5 घंट्यात. काय झालं आणि काय नाही.
राहू दे ना ते काम रोजचेच आहे ना. स्वयंपाक पाणी झाला असेल ना, चल बरं दवाखान्यात चल. काल रात्रभर तूही नाही झोपली ना आम्हालाही नाही झोपू दिलं. उ मा उ मा उ मास करून राहिली होती, झोपली नाही बरोबर ना काही नाही. आणि आम्हालाही नाही झोपू दिलं तिनं. कंबर माय कंबर माय करू करू. चल बरं दवाखान्यात चल पटकन.
जेमतेम कपडे तर धुणं झाले जी आता. सूरजचे बाबा, भांड्याचा आवा आहे केवढा मोठा पडला तिकडं, अंगण झाडाचे आहे मायवाले. आ आता ती पोरगी आंघोळ करायला गेली, तिचे कपडे, अजून लय कामं निघते ना. जेवण गिवणं झाले, मग बाकीचे काम कोण करन? काम झाल्यावर जाऊ ना.
कधी चालतं? आ 1:30 वाजून गेला ना. चाल ना चाल, राहू दे, काम होतच राहते. चाल बरं चाल. ते तुझी तब्येत बरोबर नाही ना, ते तुझी कंबर दुखत होती ना. चल बरं चल लवकर. अजून संध्याकाळी होय ना मग म्हणा आता संध्याकाळी झाली मी नाही येत, उद्या सकाळीच जाऊ. आणि मग अजून रात्री बोंबलजो आणि आमची अजून झोप मोड करतो. चाल बरं चाल बरं पटकन चाल, घाल साडी माडी दुसरी आणि चाल लवकर.
चला बापा, चालता का आता? कंबर खरंच लय दुखून राहिली जी, लय ताण पडून राहिला ह्या कमरीवर. चला चला.
काका, निर्मल काका, काय चालू आहे तुमचं? काकू बरं आहे का तब्येत गिब्येत? अरे अरे अरे, कधी आला रे तू गावात रे? माहितीही नाही. हा कधी आला रे? काका कोणालाच माहित नाही, अजून घरीच नाही गेलो. आता तर आलो एका बस स्टॉपवरून, आताच आलो. बाबाले काल रात्री फोन केलता येतो बा म्हणून, आणि आताच आलो. बापानं तर काही सांगितलं नाही रे. काल रात्री माझ्याजवळ बसला होता तर पोरगं येऊन राहिलो का काही का काही. माझ्या मोबाईलवरून फोन लावे बा तुले, आ तू फोन नाही उचले. हा सांगितलं तर नाही रे. हा नसून सांगितलं. काका घरी जातो मी, नंतर बोलतो मग हा तुमच्यासोबत. हो जाय जाय, भेट तुझ्या बापाली भेट, मायली भेट, जाय.
बरं झालं रे, अंजनी बाई लय आठवण काढते रे तुझी वाली अरुण. आणि तुझी बायको रे बापा, बायको नाही लेकरू नाही, कुठं ठेवलं त्याले?
त्याईले नाही आणलं काकू, त्याईले नाही रे आणलं, आणलंच नाही त्याईले, मीच आलो एकटो. बरं मी जातो हा घरी, मग नंतर भेटीन तुम्हाला हा.
हो जा बापा जा.
बहीण मायाबीन तर गावात पाय ठेवला का नाही ठेवला तर गावातल्या लोकांच्या चौकशा चालू. बायको काऊन नाही आली ना पोरगं काऊन नाही आलं. चाल बरं लवकर चाल, राहू दे ते काम धाम. चाल बरं चाल पटकन चाल बरं दवाखान्यात चाल. ऑटो आहे आताचा, सीटा भेटते मग सीटा नाही भेटत दुपारून. चाल.
हो ना, येतो ना, थांब ना. आता साडी ओली झाली तर कपडे मापडे बदलवाले वेळ नाही लागन. थोडस केस मेस तरी करू द्या चोपडे. आईले काय झालं गड्या? बाबा काऊन आईले चाल लवकर चाल लवकर दवाखान्यात करून राहिले? आईची तब्येत गिब्येत तर बरोबर आहे का नाही बाप्पा?
कामही पडले आहे म्हणते आणि दवाखान्यात जायचं काम पडून राहिलं. काय झालं ना काय नाही तर आईले विचारू का गड्या? नाही तर मग मी विचारलं तर मध्येच ओरडत जाऊन बसली म्हणून मायच्या घरी आणि आता काय माय मजा पाहते का म्हणून. हा काय करावं गड्या, विचारू का नाही? राहू दे, मायावर ओरडन नाही तर त्या मी नाही विचारत गड्या, चालली मी घरी. रज्जीले फोन करा लागन नाही तर विचारा लागन काय झालं काय नाही तर आईले.